अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कुठल्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक मूठभर तांदूळ आणि एक चिमूटभर हळद फक्त या एका ठिकाणी ठेवायचं आहे. सोमवारच्या दिवशी या दोन वस्तू या ठिकाणी ठेवल्याने तुमच्याकडे बक्कळ धनलाभ होईल, पैसा पाण्यासारखा आकर्षित होईल, मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी, शिवशंकरांसाठी समर्पित आहे आणि असं म्हटलं जाते की महादेवांची सेवा केल्याने, त्यांचं व्रत केल्याने किंवा त्यांचे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात, संकटे निघून जातात आणि कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतात. इच्छा पूर्ण दैवत किंवा शीघ्रकोपी दैवत म्हणून आपण महादेवांना मानत असतो. विवाह जमण्यासाठी असेल, नोकरी लागण्यासाठी असेल किंवा मग घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी असेल, घरातील दरिद्रता संपवण्यासाठी असेल, महादेवांची सेवा ही अत्यंत प्रभावी मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच महादेवांचा हा उपाय घेऊन आलेली आहे, जो कुठल्याही सोमवारच्या दिवशी करायचा आहे. लक्षात ठेवा, या उपायासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही महादेवांचं मंदिर असणं किंवा शिवशंकरांची पिंडी असणं खूप महत्त्वाचं आहे. समजा नसेल तुमच्या घरामध्ये जर महादेव, आता प्रत्येकाकडे असतेच, कारण आपण आपल्या घरामध्ये महादेवांची पिंडीही ठेवतोच. जर तुमच्या घरामध्ये महादेवांची पिंडी असेल तर तुम्ही तिथेही हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर हा उपाय तुम्हाला कुठल्याही सोमवारच्याच दिवशी करायचा आहे. करत असताना एकतर सकाळी म्हणजे सकाळचा जो सकाळचा जो टायमिंग वेळ म्हणतो तो किंवा संध्याकाळचा जो प्रदोष समय म्हणतो तर त्या वेळात केला तर उत्तम. सकाळी करणार असाल तर 12च्या आत करा आणि संध्याकाळी करणार असाल तर 5च्या पुढे ते 9च्या दरम्यान करा. ठीक आहे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे 4-5 हळकुंड बाजारातून विकत आणायचे आहे, ते मिक्सरला फिरवायचे आहेत आणि त्याची छोटीशी किंवा थोडीशी तुम्हाला बारीक एक तुम्हाला हळदीची पूड करायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एका डबीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये एक मूठभर अख्खा बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला याच्यासोबत एक ग्लासभर दूध आणि एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. या चारही वस्तू घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर महादेवांच्या पिंडीवरती थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, थोडंसं दूध अर्पण करायचं आहे, पुन्हा थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. ओम सॉरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. ठीक आहे, एवढं करून झालं की त्याच्यानंतर एक सफेद रंगाचं किंवा जे कुठलं फूल तुम्ही नेलं असेल तर ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. याच्यानंतर जी हळद कुटलेली आणि त्याच्यासोबत घेतलेले तांदूळ हे मिक्स करायचे. मिक्स करून एका मुठीमध्ये हे तांदूळ पकडायचे. एक परफेक्ट मुठीत मावले पाहिजे एवढे तांदूळ तरी नक्कीच घ्यायचे. आता हळद आणि त्याच्यासोबत घेतलेले हे तांदूळ महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला महादेवांचा जप करत नमः शिवाय असेल किंवा शिवस्तुती असेल, जे काही महादेवांची तुम्हाला सेवा येत असेल तर ती करत तुम्हाला हे तांदूळ महादेवांच्या पिंडीवरती असे अर्पण करायचे आहे. ठीक आहे, अर्पण करून झाले की त्याच्यानंतर 2 मिनिटं तिथे शांत बसायचं, जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची. त्याच्यानंतर अगदी 2-3 किंवा 5-10-15 मिनिटं झाले की त्याच्यानंतर काय करायचं, हे जे तांदूळ आणि हळद आपण महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेले आहेत ते त्यातले थोडेसे तांदूळ, अगदी तुम्हाला एवढे एवढे तुम्ही अर्पण केलेले आहे त्यातले एवढे तरी तांदूळ तुम्हाला त्या पिंडीवरूनच उचलायचे आहेत. लगेचच 10-15 मिनिटातच महादेवांच्याच पिंडीवरती अर्पण केलेले हे जे तांदूळ आहेत ते उचलायचे आहेत, एका डब्बीमध्ये ते भरायचे आहेत किंवा जे भांडं तुम्ही नेलं असेल त्या भांड्यामध्ये ते ठेवायचे आहेत आणि ते तांदूळ घरी आणायचे आहेत. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर येथील थोडेसे हळद आणि तांदूळ शिंपडायचे. घरामध्ये प्रवेश करून घराच्या आतील चारही कोपऱ्यांना येथील थोडेसे म्हणजे जे तांदूळ आहे ते चारही दिशांना शिंपडायचे. त्याच्यानंतर जे शिल्लक तांदूळ राहतील ते तांदूळ एका पुडीमध्ये बांधून आपल्या तिजोरीत, आपल्या कपाटामध्ये, जर व्यवसाय उद्योग करत असाल तर तुमच्या गल्ल्यामध्ये म्हणजे आपल्या जवळ ठेवायचे. पुढचा सोमवार आला की पुढच्या सोमवारी सेम याच पद्धतीने हळदीची पूड, तांदूळ घ्यायचे, महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे, अर्पण केलेले तांदूळ उचलायचे, घरी आणून पुन्हा घरातल्या 4 कोपऱ्यांना शिंपडून थोडेसे तांदूळ स्वतःच्या जवळ ठेवायचे. आधी ठेवलेले जे तांदूळ आपल्या जवळ होते ते काढायचे, ते निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचे आणि नव्यानेही नवीन तांदूळ आपल्या जवळ ठेवायचे. असे सलग तुम्हाला 7 सोमवार हा उपाय करायचा आहे. 7 सोमवार. 7 सोमवारांमध्ये काय होईल, जसे तुम्ही तांदूळ आणि हळद महादेवांच्या पिंडीवर अर्पण कराल तेव्हा ते तांदूळ आणि हळद अभिमंत्रित होईल. खरं तर तांदूळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, उतारा करण्यासाठी असेल, बाधा संपवण्यासाठी असेल, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी असेल, धनलाभ होण्यासाठी असेल, तांदळाची रेमडी ही अत्यंत महत्त्वाची असते. महादेवांच्या पिंडीवरती तांदूळ अर्पण करण्याला अगदी लाख मोलाचं महत्त्व असतं. महादेवांना तांदूळ, पांढरा तांदूळ हा अत्यंत प्रिय आहे. त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही हळद घ्याल, हळद ही आपल्या जीवनात सकारात्मकता आणते, हळद ही आपल्या शुक्र आणि गुरुग्रह मजबूत करते. जेव्हा तुम्ही यामध्ये हळद मिक्स कराल, हळदीने मिक्स केलेले हे तांदूळ जेव्हा तुम्ही त्या पिंडीवरती अर्पण कराल तेव्हा माता पार्वती प्रसन्न होईल. कारण माता लक्ष्मीला आणि माता लक्ष्मीच्या प्रत्येक स्वरूपाला हळद ही अत्यंत प्रिय आहे. आता माता पार्वती ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे.
जेव्हा तुम्ही ही मूठ त्या पिंडीवरती सोडाल तेव्हा माता पार्वती आणि माता पार्वती आणि त्याचबरोबर शिवशंकर या दोघांचाही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. हे दोघंही तुमच्याकडे प्रसन्न होतील. जेव्हा अभिमंत्रित केलेले हे तांदूळ आणि हळद तुम्ही एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये उचलून घरी आणाल आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ते शिंपडाल तेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती असलेली नकारात्मक शक्ती, बाधा, नजर, तांत्रिक बाधा, कुणी काही केलं असेल ते सगळं त्या क्षणात, त्या झटक्यात नष्ट होईल. जसं घरामध्ये याल आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना हे अभिमंत्रित तांदूळ आणि हळद तुम्ही शिंपडाल तेव्हा बाजूने तुमच्या घरात धनप्राप्ती होईल, लक्ष्मीचा योग सुरू होईल, तुमच्या घरामध्ये असणारं जे नकारात्मक वातावरण आहे ते संपून जाईल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला महादेवांची कृपा प्राप्त होईल, माता लक्ष्मीची कृपा होईल, घरामध्ये कधीच पैसा कमी पडणार नाही. हा उपाय सलग जेव्हा तुम्ही 7 सोमवार कराल, कुठलीच गोष्ट एकदा करून होत नाही, सगळ्यांनाच माहीत असेल, त्याचा एक कालावधी असतो किंवा त्या टप्प्यापर्यंत ती करायची असते जेणेकरून ती आपल्याला इतका लाभ देत जाते, जे लाभ देत जात असते. जसं एखादा मंत्र असेल तो एकाच दिवशी म्हणून सिद्ध होत नाही, जसं त्याचा उच्चार वाढत जातो किंवा जसे त्याचे संख्याक्रम वाढत जातो तसा तो आपल्याला सिद्ध सिद्ध होत जातो. तशीच कुठलीही सेवा असते ती वेळोवेळी केल्याने किंवा तिचा एक टायमिंग असतो त्यानुसार ती केल्याने आपल्याला ती सिद्ध होत जाते. ही सेवा तुम्हाला 7 सोमवार करायची आहे. 7 सेवांमध्ये ही सेवा तुम्हाला संपूर्ण किंवा 100% तुमच्यासाठी ती सफळ होईल आणि कुठलीही सेवा सफळ होणं खूप महत्त्वाचं आहे. 7 सोमवारांच्या आत तुम्हाला भरभरून लाभ होईल. तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी, दरिद्रता संपूर्ण जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.